नमस्कार, R T O online YouTube चॅनलवरती आल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेत पुन्हा कागदपत्रात बदल करण्यात आला आहे, नवीन जी आर करण्यात आले आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसला शासन निर्णयात मोठा बदल करण्यात आला आहे. या जी आरमध्ये काय बदल करण्यात आले ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लाडकी बहीण योजना दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस पुन्हा कागदपत्रात बदल, नवीन आजचा जी आर, शासन निर्णयात मोठा बदल. आता आपल्याला लाईव्ह कॅप्चर फोटो घेत होतो आपण, आता आपल्याला फोटोवरती सुद्धा फोटो कॅप्चर घेता येणार आहेत. पुढे आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे काय काय बदल करण्यात आले ते आपण पुढे बघू. बघा, प्रस्तावना काय दिली, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्याची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेच्या दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयात निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती नेमण्यात आली, गठीत करण्यात आले. तसेच योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करताना वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडीअडचणी अडचणीचे तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावर व मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागाच्या सचिवां सचिवांचा समावेश असलेले शासन निर्णय दिनांक आठ सात दोन हजार चोवीस अन्वये गठीत करण्यात आले आहे. सदर या सदरच्या बैठकीत सदर योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार योजनेची व्याप्ती वाढवण्याची बाब दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या व मंत्रिमंडळ बैठकीत बैठ बैठ बैठकीत दे ठेवण्यात आली व त्यामध्ये आलेल्या निर्णयानुसार सदर योजनेची व्याप्ती वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. पुढे बघा, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व सहनियंत्रण ठेवण्यात यावे असं म्हटलं आहे. पुढे बघा, बारावा नंबर, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर Successful online updation for beneficiary पन्नास रुपये प्रति लाभार्थीच्या मागे पन्नास रुपये दिले जाणार आहेत. याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. सदर शासन दिन निर्णय दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या महामंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या महामंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्या सांकेतिक नंबर असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने सा साक्षांकित करून करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, हा तिसरा जी आर आहे. या तिसऱ्या जी आरमध्ये तुम्हाला नवीन अपडेट काय दिले ते आपण पाहिलं. आणखी भरपूर अपडेट दिले त्याच्यात. तुम्ही W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करायचा आणि सर्व डिटेलमध्ये रीड करून घ्यायचे, काय काय बदल झाले सर्व ते आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत हा हे हा तिसऱ्यांदा जी आर करण्यात आला आहे, तिसऱ्यांदा बद बदल करण्यात आला आहे आणि हा मोठा बदल करण्यात आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.